आमचे मित्र मुनीर मनियार व मच्छिंद्र घोडके यांच्या वाढदिवसानिमित्त सगळ्यांना व्हेज बिर्याणी व लाडूचं खाणं जेवण देण्यात आलेलं आहे. तरी सगळं आमचा जय हो ग्रुप बसला आहे, पंक्तीला बसला आहे.
तुम्ही तिथून जरी फिरले ना तरी सगळे समोरून घ्या. बरोबर आहे ते.
एकदम बढ़िया.
हा हा हा.
आवडलं ना? एकदम सुंदर, एक नंबर. परत बनवू आपण.
प परत घ्या बरं का एकदा.
परत घ्या नाही, पोट भरून खा.
हा.
जेवढं लागलं तेवढं खा.
ये बाबा, वो बाबा का है.
हा, आता मला मुनीरभाईतर्फे कोको कोलाची बाटली देण्यात आली आहे, पेप्सीची. वा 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 वा.
फक्त बाटली म्हणा.
<laughs> काय आगळे साहेब, कसं वाटली बिर्याणी?
फर्स्ट क्लास एकदम.
बिर्याणी आण ना पातेल्यावर.
भरपूर आणले, भरपूर खायचं, पोट भरून. एवढं एवढं खायचं नाही. हा.
मनियार उनको बोल दो, बैठ जाओ कहना, वो बोले ये अभी आए हो.
या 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 ना.
त्यांना बसता नाही येणार खाली.
अहो, बसता येईल, बसा तिथे.
नाही तर पायरीवर बसा.
बसायला जमत नसेल तर मग तिथे बसा खुर्चीवर.
दुकानात भेटले का हो? दुकानात
नाही, आज लवकर आलो, त्याच्यामुळे भेटलं. दुकान बंद होतं.
त्याच्याने काय नाही होणार.
नाही नाही, काही अहो, ते तर नाही, काही पोट बिघडल्यावर काय माणूस करतो?
हा मग.